नमस्कार सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 1 कोटी सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 56 टक्क्याची वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. केंद्र सरकारच्या कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकासाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. सरकार मार्च 2025च्या अखेरीस महागाई भत्त्यात वाढ करण्याची शक्यता आहे. ही वाढ 1 जानेवारी 2025 पासून लागू होणार असून यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात आणि निवृत्त वेतनात वाढ होणार आहे. सूत्राच्या माहितीनुसार सरकार महागाई भत्त्यात 3 टक्क्याची वाढ करू शकते. सध्या कर्मचाऱ्यांना मिळणारा महागाई भत्ता हा 53% इतका आहे, जो आता वाढून 56% होण्याची शक्यता आहे. मागील वर्षी ऑक्टोबर 24 मध्ये महागाई भत्ता 53% करण्यात आला होता, जो 1 जुलै 24 पासून लागू करण्यात आला. त्याआधी मार्च 24 मध्ये महागाई भत्ता 4 टक्क्यांनी वाढवून 50% करण्यात आला. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळतो. हे समायोजन 1 जानेवारी आणि 1 जुलै रोजी केले जाते. महागाई भत्त्यात वाढ झाल्याने कर्मचाऱ्यांच्या वेतनावर थेट परिणाम होतो आणि त्यांना अधिक पगार मिळतो. सरकारकडून महागाई भत्ता वाढीची घोषणा होळीपूर्वी होण्याची शक्यता आहे. यंदा होळी 14 मार्च 2025 रोजी असून माहितीनुसार येत्या मंत्रिमंडळ बैठकीत होणार आहे. या बैठकीत महागाई भत्त्यातील वाढीबाबत निर्णय घेतला जाऊ शकतो. महागाई भत्त्यातील ही वाढ केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकासाठी मोठी मदत ठरणार आहे. तथापि कोरोना काळात थकीत राहिलेला महागाई भत्ता मिळणार नसल्याने काही कर्मचारी वर्गात नाराजगी दिसून येत आहे. या वाढीमुळे सुमारे 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 65 लाख निवृत्त वेतनधारकांना लाभ होणार आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे लाखो कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकाच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. जरी कोरोना काळातील थकबाकी मिळणार नसली तरी ही नवीन वाढ कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. सरकारचा हा निर्णय कर्मचाऱ्यांसाठी मोठी भेट ठरू शकतो, यामुळे त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल आणि वाढत्या महागाईचा सामना करणे सोपे जाईल. धन्यवाद.